नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दोन्हीही सभागृहांचे कामकाज स्थगित. विधानसभेत परभणी तर विधान परिषदेत बीड प्रकरणावरून विरोधक आक्रमक. होय, मी नाराज, छगन भुजबळ यांची संतप्त प्रतिक्रिया. राज्यसभेची ऑफरही धुडकावली. मनधरणीचे प्रयत्न, पक्षात महत्त्वाचे पद मिळणार. मनाविरोधात घडत असताना पुढे जाणाराच खरा कार्यकर्ता, मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया. आधी वापरले, सत्ता आल्यावर ओबीसी नेतृत्वाला डावलले, भुजबळावरून विजय वडेट्टीवारांचा महायुतीवर निशाणा. भुजबळांचे मंत्रिपद हुकले तो आमचा प्रश्न नाही, सामूहिक उपोषणाची उद्या पत्रकार परिषद घेऊन तारीख सांगणार जरांगे पाटील. संतोष देशमुखांच्या खून प्रकरणी खासदार सोनवणे यांनी संसदेत उठवला आवाज, म्हणाले बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राहिली नाही. आणि टीएमसीने विचारले ईव्हीएम कसे हॅक होऊ शकते ते काँग्रेसने सांगावे. काश्मीरचे सीएमही म्हणाले जिंकल्यावर जल्लोष आणि हरल्यावर प्रश्न उपस्थित करणं योग्य नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. परभणीत घडलेल्या हिंसाचारानंतर परभणी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करत ताब्यात घेतलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याने या घटनेच्या निषेधार्थ तसेच या घटनेची वरिष्ठ पातळीवर चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक सोळा डिसेंबर सोमवार रोजी बीड जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनास बीड शहरासह आष्टी, गेवराई, माजलगाव, वडवणी येथे अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले, तर अन्य ठिकाणी संमिश्र प्रतिसाद आढळून आला. दरम्यान बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ठिकठिकाणी पोलिसांकडून तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. परळी शहरातील अमोल डुबे अपहरण प्रकरणातील आरोपींना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या नेतृत्वाखाली परळी पोलिसांनीही मोठी कारवाई केली आहे. दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता परळी शहरात अमोल विकासराव डुबे यांचे फिल्मी स्टाईलने अपहरण करण्यात आले होते. याबाबत परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांचे आदेश, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके यांचे मार्गदर्शन व उपविभागीय पोलीस अधिकारी गेवराई अतिरिक्त पदभार अंबाजोगाई श्री राजगुरू यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तपासी अंमलदार धनंजय ढोणे, पोलीस निरीक्षक संभाजीनगर परळी वैजनाथ यांनी आरोपी शोधण्यासाठी वेगवेगळी तपास पथके तयार करून C C T V footage आधारे व गोपनीय बातमीदाराकडून माहिती घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणून I T sale बीडच्या मदतीने आरोपी निष्पन्न केले. गुन्ह्यातील आरोपी चैतन्य पंढरी उमाप वय चोवीस वर्षे राहणार पळसखेडा तालुका केज जिल्हा बीड हल्ली मुक्काम परळी वेस अंबाजोगाई जिल्हा बीड. सागर उर्फ बबलू शंभू सूर्यवंशी वय बावीस वर्षे राहणार आंबेडकर चौक आनंदनगर लातूर हल्ली मुक्काम परळी वेस अंबाजोगाई. शंकर भगवान जोगदंड वय बावीस वर्षे राहणार साठेनगर परळी वेस तालुका अंबाजोगाई. सचिन श्रीराम जोगदंड वय पंचवीस वर्षे राहणार साठेनगर परळी वेस अंबाजोगाई. जय उर्फ सोनू संजय कसबे वय सव्वीस वर्षे राहणार सिद्धार्थनगर परळी वैजनाथ या आरोपींना अटक केली आहे. फिर्यादी यांच्याकडून खंडणीपोटी घेऊन गेलेले दहा तोळे सोन्याची बिस्किटे किंमत आठ लाख रुपये व नगदी एक लाख बारा हजार रुपयाची रक्कम ही जप्त करण्यात आली आहे. गुन्ह्यात फिर्यादीचे अपहरण करण्यासाठी वापरण्यात आलेली स्विफ्ट कार किंमत दोन लाख रुपये व टाटा पंच किंमत सहा लाख रुपये असा एकूण सतरा लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच आरोपी सचिन श्रीराम जोगदंड याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरण्यात आलेली गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस देखील जप्त करण्यात आले. गुन्ह्याचा मास्टरमाइंड जय संजय कसबे यास पुणे येथून अटक केली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके, उपविभागीय पोलीस अधिकारी गेवराई अतिरिक्त पदभार अंबाजोगाई श्री राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचन, पोलीस निरीक्षक धनंजय ढोणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन गुड्डुवार, पोलीस हवालदार नागरगोजे, बालाजी दराडे, भास्कर केंद्रे, गोविंद एलमटे, अंकुश मेंढके, गोविंद भताने, पंडित पांचाळ आणि I T sale बीडचे पोलीस अंमलदार विकी सुरवसे यांनी पार पाडली आहे. आणि आता एक अत्यंत खळबळजनक बातमी. घरातून पैसे चोरून आणा आणि आम्हाला देत जा असे म्हणत सहा तरुणांनी इयत्ता आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या चार विद्यार्थ्यांना नशा करण्यासाठी ब्लॅकमेल केल्याचा धक्कादायक प्रकार आज बीड शहरात उघडकीस आला आहे. घरातून पैसे न आणल्यास हे सहा जण या विद्यार्थ्यांना बेदम मारहाण करत पैसे घेऊन ये नाहीतर तू घरातून चोरून पैसे आणतो, तसेच तू मुलीच्या मागे फिरतो असे तुझ्या वडिलांना सांगू असे म्हणून त्या तरुणांनी एका नामांकित शाळेतील आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना ब्लॅकमेल केले. सदरील प्रकार हा असह्य झाल्यानंतर या विद्यार्थ्यांनी आपल्या कुटुंबियांना सांगितला, तेव्हा संतप्त पालकांनी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणी एका पालकाच्या तक्रारीवरून तीन अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या शाळकरी मुलांकडूनच पैसे उकळत त्यांच्याच नावावर या ब्लॅकमेल करणाऱ्यांनी नवीन मोबाईल देखील खरेदी केला आणि त्या मोबाईलची पावती तुझ्या वडिलांना दाखवू असे म्हणत पुन्हा पैशांची मागणी केली. या प्रकारावरून बीड शहरात शाळकरी मुलांना ब्लॅकमेल करून पैसे उकळणारी टोळीच सक्रिय असल्याचे दिसून येते. या प्रकारामुळे शाळकरी विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये मात्र एकच खळबळ उडाली असून या प्रकरणात ब्लॅकमेल करणारे नेमके किती जण आहेत व त्यांनी असे प्रकार आणखी कुठे कुठे केले आहेत याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. तर या प्रकरणात दोन तरुणांना ताब्यात घेतल्याचे सूत्रांनी सांगितले. परभणीत सोमनाथ व्यंकटराव सूर्यवंशी या तरुणाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याच्या निषेधार्थ आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. त्या हाकेस प्रतिसाद देत परभणी शहरात आज कडकडीत बंद पाळण्यात आला. संविधान प्रतिकृतीचा अवमान झाल्याच्या निषेधार्थ दिनांक अकरा डिसेंबर रोजी विविध संघटनांनी काढलेल्या मोर्चास हिंसक वळण लागले होते. त्यात जाळपोळ, वाहनांची प्रचंड तोडफोड आणि दगडफेकीचे प्रकार घडले होते. त्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याने रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सकाळी परभणी शहरात पुन्हा तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर या घटनेचे पडसाद राज्यभर उमटल्याने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. आज सकाळपासूनच परभणी शहर हे कडकडीत बंद होते. बाजारपेठेत सर्वत्र शुकशुकाट दिसून आला. बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून परभणी पोलिसांकडून तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. गोवा येथे पार पडलेल्या चौथ्या राष्ट्रीय ओपन तायकांदो स्पर्धेत बीडच्या श्री शिवाजी विद्यालयाची खेळाडू कुमारी कल्याणी चंद्रहास घुगे हिने सुवर्णपदक पटकावले आहे. तायकांदो फेडरेशन ऑफ इंडियाच्या मान्यतेने गोवा राज्य संघटना आयोजित चौथी राष्ट्रीय ओपन तायकांदो स्पर्धा गोवा येथे दिनांक बारा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान पार पडली. गोवा सरकारचे क्रीडा मंत्री गोविंद गौडे व तायकांदो फेडरेशन ऑफ इंडियाचे महासचिव ॲडव्होकेट आर डी मंगेशकर, भारतीय संघटनेचे निरीक्षक संतोष मोहंती, महाराष्ट्र संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश बारगजे, आयोजन समितीचे सचिव महादेव चव्हाण, महाराष्ट्र संघटनेचे कोषाध्यक्ष व्यंकटेश करारा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यजमान गोवा राज्यासह महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, राजस्थान, गुजरात, ओडिसा, मणिपूर आदी राज्यातील तब्बल आठशे खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये कल्याणी घुगे हिने सुवर्णपदक जिंकून महाराष्ट्र संघाला विजेतेपद मिळवून दिले. कल्याणी ही बीड जिल्हा क्रीडा संकुलातील डॉक्टर अविनाश बारगजे यांच्या तायकांदो प्रशिक्षण केंद्रातील खेळाडू असून या स्पर्धेसाठी तिला जया बारगजे, शेख अनीस, ऋत्विक तांदळे यांनी मार्गदर्शन केले.
कल्याणीच्या या यशाबद्दल डॉक्टर योगेश क्षीरसागर, डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर, जिल्हा क्रीडा अधिकारी अरविंद विद्यागर, जिल्हा संघटनेचे अध्यक्ष नितीन कोटेचा, दिनकर चौरे, जया बारगजे, भरत पांचाळ, बनशी राऊत, डॉक्टर विनोद पवार, सुनील राऊत, प्रसाद साहू, नितीन आंधळे, बालाजी कराड तसेच सर्व वरिष्ठ खेळाडूंनी तिचे अभिनंदन केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.